नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये तेजी आलेली आहे. हिंगोली असेल, अमळनेर असेल, अकोला असेल, नागपूर असेल, जळगाव असेल, या सर्व ठिकाणचा आजचा हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला सर्वाधिक हरभरा बाजारभाव मिळाला आहे जळगाव या ठिकाणी नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. तसेच मुंबई असेल, अमळनेर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, इथले सविस्तर हरभरा बाजारभाव बघणार आहोत. हरभरा बाजारभाव बघण्याआधी महाराष्ट्रात दोन ते तीन हरभऱ्याच्या महत्त्वाच्या जाती आहे. त्याच्यामध्ये चना असेल, गरडा असेल, लाल असेल, चाफा असेल. प्रत्येक जातीचे बार बाजारभाव प्रत्येक मार्केटनुसार वेगवेगळे असू शकतात. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे येथील लाल हरभरा, चना हरभरा बाजारभाव बघणार आहोत. अमरावती चार हजार सातशे आठ क्विंटल आवक आली आहे. पाच हजार चारशे ते पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आहे. सर्वात कमी बाजारभाव पाच हजार चारशे, सर्वाधिक बाजारभाव पाच हजार सातशे. त्यानंतर नागपूर चौदाशे तीन क्विंटल आवक आली आहे. पाच हजार चारशे ते सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आहे. सरासरी दर नागपूरमध्ये चोपन्न ते एकसष्ट रुपये असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये अमरावती, नागपूरचा समावेश होत होत असतो. त्यानंतर पुढील कारंजा मार्केट. कारंजा हरभरा मार्केटमध्ये एकवीसशे क्विंटल आवक आली आहे. पाच हजार चारशे ते पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा मार्केटमध्ये आलेले आहे. सर्वाधिक बाजारभाव कारंजामध्ये पाच हजार आठशे, सर्वात कमी बाजारभाव जो आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील मार्केट दर्यापूर बाराशे क्विंटल आवक आलेली आहे. पाच हजार तीनशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव दर्यापूर हरभरा मार्केटमध्ये बघायला मिळतो. हरभरा मार्केटमध्ये दर्यापूरला चांगल्या प्रमाणात मागणी येत आहे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये दर्यापूरचा समावेश होत असतो. त्यानंतर आजच्या महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव जिथे मिळाला ते जळगाव मार्केट. चाळीस क्विंटल आवक आले आहे. सात हजार पाचशे ते नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जळगाव मार्केटमध्ये मिळाला आहे. सरासरी दर जळगावमध्ये पंच्याहत्तर ते त्र्याण्णव रुपये प्रति किलो आहे. त्यानंतर लातूर उच्चांकी आवक या ठिकाणी आली आहे. सात हजार सातशे रुपये, सात हजार सातशे क्विंटलची आवक आली आहे. बाजारभाव जो आहे पाच हजार सहाशे ते सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. लातूरमध्ये गेल्या काही दिवसामध्ये चांगली आवक आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर मुंबई बाराशे क्विंटल आवक आली आहे. सात हजार आठशे ते आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई या शहरामध्ये सर्वाधिक बाजारभाव आठ हजार आठशे रुपये पाहायला मिळतात. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे हरभरा मार्केट बघूया. नागपूर पाच सातशे, मुंबई आठ आठशे, मूर्तिजापूर सहा हजार, परतूर पाच हजार आठशे, मनवत पाच हजार आठशे, वरुड राजुरा सहा हजार, मेहकर पाच नऊशे, कर्जत पाच सहाशे, नांदगाव सहा हजार, निफाड पाच आठशे, अमरावती पाच सहाशे, अकोला पाच नऊशे, भद्रावती पाच सातशे, उमरेड पाच सहाशे, उमरेड पाच सहाशे, सिंदखेड राजा पाच तीनशे, मुरुम सहा दोनशे, औरस शहाजनी पाच आठशे, मंठा पाच सहाशे, अंबेजोगाई पाच सहाशे, कळंब सातशे, गंगापूर पाच सातशे, तुळजापूर पाच सातशे, लातूर सहा हजार दोनशे, धुळे पाच आठशे, जळगाव नऊ तीनशे, बीड पाच हजार सहाशे, हिंगोली खानेगाव नाका पाच आठशे, शेवगाव पाच चारशे, शेवगाव बोदेगाव पाच हजार दोनशे, पुणे आठ दोनशे, राहुरी पाच दोनशे, संगमनेर पाच हजार, सिल्लोड पाच तीनशे, भोकर पाच सातशे, हिंगोली पाच सातशे, कारंजा पाच आठशे, जळगाव पाच हजार सहाशे, जळगाव पाच हजार सहाशे, जळगाव म्हसावद पाच हजार सहाशे, दर्यापूर सहा हजार. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाच्या ठिकाणचे हरभरा बाजारभाव. आपणास या हरभरा बाजारभावाविषयीचा विषय व्हिडिओ कसा वाटला? आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून आमचा व्हिडिओ बघत आहे, ही माहिती आम्हाला कमेंट करून कळवा आणि अधिक लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.